अरे मोदी सरकार होश में आओ. अरे शिंदे सरकार होश में आओ. अरे होश में आके बात करो.
बात करो,
अरे होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
अरे बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
अरे न्याय तो तुमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
अरे न्याय तो तुमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
नहीं दिया तो छीन के लेंगे.
छीन के लेंगे, छीन के लेंगे.
अरे नहीं दिया तो छीन के लेंगे.
छीन के लेंगे, छीन के लेंगे.
मोदी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे शिंदे सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे मानधन आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
अरे मानधन आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
एक.
माझं नाव अर्चना भांडवलकर, मी शालेय पोषण आहार संघटना सचिव आहे. आज इथे आम्ही आमच्या मागण्या घेऊन इथं जेलभरो आंदोलन करत आहोत. आम्हाला सरकारने डिसेंबर 2023मध्ये कबूल केलं होतं की बा 1500 रुपये वाढ देऊ. आम्हाला 2500 रुपये मानधन मिळते. ह्या 2500 रुपयामध्ये आमचं घर चालत नाही, आमच्या मुलांना आम्ही शिक्षण देऊ शकत नाही. आमचं घर एक महिना आम्ही 2500 रुपयामध्ये कसं जगायचं, हा शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा फार मोठा प्रश्न आहे आणि या सरकारला लाज वाटायला पाहिजे. 1500 रुपये वाढ दिलेली आहे, पण अद्यापही GR काढलेला नाही आणि पुढच्या सत्रामध्ये एप्रिलमध्ये GR काढू असं त्यांनी म्हटलं. 2023च्या 24च्या एप्रिलमध्ये आम्ही GR काढू असं त्यांनी म्हटलेलं होतं, पण अद्यापही GR काढलेला नाही. ह्याकरता आज आम्ही इथं सर्व शालेय पोषण आहार कर्मचारी जेलभरो आंदोलन करण्यासाठी इथं उपस्थित झालो आहे आणि आज आम्ही जेलात जायला तयार आहे. आणि याच्यानंतर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र आंदोलन, याच्यानंतर आम्ही खूप मोठं आंदोलन करू आणि आत्मदहन करू किंवा इतर कोणता जो आम्हाला पर्याय येईल तो आम्ही करू. कारण आता आम्ही कर्जबाजारी झालेलो आहे, आमचं घर चालत नाही, आमच्या मुलांना आम्ही शिक्षण देऊ शकत नाही, चक्कर रडू येण्यासारखी आमची परिस्थिती आहे. पण ह्या सरकारला आमची कदर येत नाही. आम्हाला सरकार ह्या योजनेचं नाव बदलवतो मोदी सरकार की किसान शालेय पोषण आहारचं PM किसान असं नाव दिलं, पण त्याला त्याच्यातली मानधन किती मिळते? 2500 रुपये मानधन मिळते ह्या कर्मचाऱ्यांना. ह्याचं त्याच्या लक्षात नाही आलं. ह्या सरकारला लाज वाटायला पाहिजे की हे कर्मचारी कसे जगतात. म्हणूनच आज आम्ही इथं जेलभरो आंदोलन करत आहे, एवढं मी बोलत आहे. येणाऱ्या जर आमची मागणी जर पूर्ण झालेली नाही, आमचं GR काढलं नाही, आशा वर्कर असो, अंगणवाडी असो, शेतकरी असो, कोणत्याही कर्मचाऱ्यांचा जर यांनी सरकारनं त्याचा विचार जर केला नाही तर येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कोणीही यांना मतदान करणार नाही. आम्ही एकही या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू, मतदान होणार नाही.
कविता उमेश शेंडे माझं नाव आहे. मी लहान बाळ घेऊन आंदोलन करत आहे, कारण आमचा पगार पण वाढत नाही आहे आणि लहान मुलगी घेऊन काम करून सुद्धा पण आम्हाला काही हे वाटत नाही आहे. सरकारला काही लाज वाटत नाही का लहान मुलगा, लहान लेकराचं शिक्षण कसं होणार, बाकीच्या गोष्टी कशा होणार हे समजायला नाही पाहिजे का? आणखी आम्हाला पगार वाढवणं आहे आणि काम भरपूर असल्यामुळे थोडं काम कमी करू.